नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या योजनेचा तालुकास्तरीय शुभारंभ कार्यक्रम पंचायत समिती तळा आणि ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे बेलघर येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला अदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य यांनी ऑनलाईन उपस्थित राहून मार्गदर्शन केलंय. तसेच गीताताई जाधव, माजी महिला आणि बालकल्याण सभापती राजीप अलिबाग, महादेव शिंदे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती तळा, प्रवीण चंद्रकांत आंबारले, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्द, हनुमंत कांबळे, तालुका कृषी अधिकारी संजय घालमे, मंडळ कृषी अधिकारी रोहन ढेबरी, शाखा अभियंता पालक अधिकारी अमृत चोगले, तलाठी सजा बेलघर, दामोदर दादा काते, उपसरपंच ग्रामपंचायत भाणंग, रवींद्र पाटील, गट समन्वयक मनोज पेनकर, किरण पोळेकर, लक्ष्मण भोईर, उपसरपंच चरई खुर्द, ग्रामपंचायत सदस्य अजित सावंत, मंगेश तांबे, सुभाष खिडबिडे, रश्मी आंबारले, हर्षदा भोईर, ग्रामपंचायत अधिकारी राजेश खैरे, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गट, सीआरपी, कृषी सहाय्यक, ग्राम रोजगार सहाय्यक, कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत हद्दीतील नागरिक, सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय चरई खुर्द येथे उत्साहाच्या वातावरणात ग्रामसभा संपन्न झाली. सर्व मान्यवर, ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ यांचे सरपंच प्रवीण चंद्रकांत आंबारले यांनी आपल्या मनोगतामध्ये या अभियानातील स्पर्धेत आपण उतरत असताना आम्हाला उपसरपंच, सदस्य यांना ग्रामपंचायतमधील सर्व जनतेची सुद्धा साथ पाहिजे. आपल्याला एकजुटीनं हे कार्य करायचंय, त्यासाठी आपल्या सर्वांनी उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन आभार मानलेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.